आदर्श नगर येथे गोवंशाच्या आढळलेल्या शीर प्रकरणात विविध कलमान्वये गुन्हे दाखल. दिनांक 17 जून 2024 रोजी आदर्श नगर येथे अंदाजे दुपारी 4:30 ते 5:30 वाजताच्या सुमारास एक गोवंशाचे कापलेले शीर आदर्श नगर ग्रामपंचायतच्या विहिरीजवळ नाल्यात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने आणून टाकले. गोवंश कापण्यास प्रतिबंध असून सुद्धा बकरी ईदच्या दिवशी विहीरजवळील नाल्यात आढळलेले हे गोवंशाचे शीर मोठा चर्चेचा विषय बनला होता. अंदाजे रात्री 9 वाजताच्या सुमारास या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसह हिंदू संघटनेचे कार्यकर्ते घटनास्थळी हजर झाले. त्यांनी ते गोवंशाचे शीर मेडिकल सॅम्पल घेण्याकरिता पशुवैद्यकीय दवाखाना पुसद येथे आणले. सर्व प्रक्रिया पार पडली व ते सॅम्पल बंद डब्यात पॅक करून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. या घटनेप्रकरणी वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पाटील यांच्यातर्फे पोलीस नाईक अरविंद सखाराम चव्हाण यांनी फिर्याद दिली असून फिर्यादी अन्वये वसंतनगर पोलीस स्टेशन येथे भारतीय पशु संरक्षण अधिनियम कलम 5, 5C, 9, 9A तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमाची कलम 11 मधील 1 मधील I अन्वये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.